नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळीपालन विकास महामंडळाच्या वतीने 15 घटकासाठीच योजनेची सुरुवात झाली. म्हणजे एकूण 15 घटकासाठी योजनेची सुरुवात झाली. त्यामध्ये राजे यशवंतराव होळकर महामेष शेळी मेंढी कुक्कुटपालन योजनेचे अर्ज सुरुवात झाले. तर एकूण 15 घटक आहेत. तर त्या 15 घटकासाठी तुम्हाला आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करता येणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा, त्यानंतर तुमची प्राथमिक निवड होईल, त्यानंतर तुमचं कागदपत्र तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अपलोड करायचं आहे, त्यानंतर कागदपत्राची पडताळणी होईल, त्यानंतर तुमची अंतिम निवड झाल्यानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये 1,20,000 रुपयाचं अनुदानाची रक्कम डायरेक्ट DBTच्या मार्फत दिली जाणार आहे. तर योजना तुम्ही या ठिकाणी पाहू शकता का, एकूण 4 योजना आहेत राजे यशवंतराव महामेष योजनेच्या अंतर्गत. एकूण 15 घटकासाठी ही योजना आहे. पहिला घटक, दुसरा घटक, तिसरा घटक, चौथा घटक अशा प्रकारे एकूण 15 घटकासाठी या ठिकाणी ही योजना सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये पहा, जर तुम्हाला कायमस्वरूपी एका ठिकाणी राहून जर शेळी पालन करायचं असेल, मेंढी पालन करायचं असेल तर तुम्हाला 1,20,000 रुपयाचं अनुदान असेल. स्थलांतरित मेंढी पालन करायचं असेल तर 1,60,000 रुपयाचं अनुदान असेल. त्यानंतर ज्याच्याकडे स्वतःच्या 20 मेंढ्या आहेत आणि त्याच्यापेक्षा अधिकच परंतु 40 पेक्षा कमी मेंढ्या आहेत अशा विद्यार्थ्यांना किंवा अशा शेतकऱ्यांना सुद्धा 75% अनुदानावर वाटप करण्यासाठी ही योजना आहे. त्यानंतर ज्याच्याकडे 60 मेंढ्या आहेत, 80 मेंढ्या आहेत, 100 मेंढ्या आहेत, ज्यांच्याकडे मेंढ्या आहेत, ज्यांच्याकडे मेंढ्या नाही, ज्यांच्याकडे शेळी आहे, ज्यांच्याकडे शेळ्या नाहीत, अशा शेतकऱ्यांना सुद्धा ही योजना असणार आहे. तर सविस्तर माहितीचा एक आपण काल व्हिडिओ अपलोड केला, तो तुम्ही व्हिडिओ पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज कशा पद्धतीने सादर करणार याची संपूर्ण प्रोसेस पाहूया. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. एखादाही पार्ट तुम्ही स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म फिलअप करत असताना अडचण येणार नाही. तर या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला ऑनलाईन अर्ज करा किंवा अर्ज करा या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी काही महत्त्वपूर्ण सूचना दिलेत, या सर्व सूचना तुम्ही काळजीपूर्वक वाचा. म्हणजे तुमच्याकडे आधार नंबर असणं गरजेचं आहे आणि आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे, किंवा आधार नंबर वापरल्याच्या नंतर जो मोबाईल नंबर तुम्ही वापराल तो मोबाईल नंबर दुसऱ्या वेळेस तुम्हाला ॲप्लिकेशन करताना वापरता येणार नाही. केलेले अर्ज तुम्हाला पाहता येईल, त्यानंतर नवीन अर्ज करता येईल, त्यानंतर अर्जामध्ये कसल्याच प्रकारचा तारीख संपल्यानंतर बदल करता येणार नाही. त्यानंतर योजनेसंदर्भात जे काही महत्त्वपूर्ण निकष आहेत ते सर्व निकष तुम्ही यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत, ते सर्व तुम्ही निकष पहा, त्यानंतरच ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करा. जर तुम्ही यापूर्वी जर नोंदणी केली असेल तर केलेले अर्ज या ऑप्शन तुम्ही क्लिक करून या ठिकाणी तुमचा आधार कार्डचा नंबर टाकून त्यानंतर पासवर्ड टाकून त्या ठिकाणी लॉग इन करू शकता. आता जे शेतकरी मित्र नवीन अर्ज करत आहे तर त्यासाठी काय करावं लागेल, तर नवीन अर्जदार नोंदणी या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे या ठिकाणी पेज ओपन होईल. तर या ठिकाणी काही महत्त्वपूर्ण सूचना दिलेत, या सर्व सूचना तुम्हाला काळजीपूर्वक वाचणं गरजेचं आहे. या ठिकाणी तुम्ही महत्त्वपूर्ण सूचना काळजीपूर्वक वाचा. त्यानंतर या ठिकाणी पहा, अर्जदाराचा प्रकार कोणता आहे. या ठिकाणी जे स्टार दिलेला आहे तर ते स्टार कंपल्सरी आहे, ते तुम्हाला माहिती भरायची आहे. अर्जदाराचा प्रकार कोणता आहे, जर वैयक्तिक तुम्ही माहिती भरत असाल तर वैयक्तिक करा. जर तुम्ही या ठिकाणी जर कौटुंबिक करत असाल तर या ठिकाणी बचत गट करा. त्यानंतर या ठिकाणी जर तुम्हाला जर FPO असेल तुमची एखादी तर FPO तुम्ही करू शकता. जर वैयक्तिक केलं तर या ठिकाणी महत्त्वपूर्ण सूचना येतं, म्हणजे अर्जदार हा भटक्या जमाती भज क मधला असला पाहिजे, 18 ते 60 वर्षातला असला पाहिजे, त्याच्याकडे मोबाईल नंबर, आधार कार्ड असला पाहिजे आणि एका कुटुंबातून एकानेच अर्ज केला पाहिजे. ही महत्त्वपूर्ण सूचना. त्यानंतर जर तुम्ही बचत गटातून जर अर्ज करत असाल तर तुम्ही तुमचा जो बचत गट आहे तर भटक्या जमाती प्रवर्गातील तुमचा गट असावा, बचत गट किंवा शेतकरी उत्पादक कंपनी असावी आणि भटक्या जमातील सर्व प्रवर्गातील ते उमेदवार असावे आणि अर्जदार नोंदणी करत असताना प्रमुख व्यक्तीचा वापर करणारा मोबाईल नंबर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, बचत गट व शेतकरी हे सर्व सदस्य फक्त राजे यशवंतराव होळकर महामेष योजनेकरता पात्र असतील, इतर कोणत्याही योजनेसाठी पात्र असणार नाहीत. त्यानंतर जर तुमची एखादी FPO company असेल, फार्मर प्रोड्युसर कंपनी असेल तर त्यासाठी सुद्धा सेम अटी आहेत, तुम्ही ते सर्व सदस्य भजक प्रवर्गातील असणं गरजेचं आहे. तर आपण सर्वप्रथम या ठिकाणी पहा, वैयक्तिकच्या अंतर्गत कशा पद्धतीने अर्ज करणार ती माहिती या ठिकाणी पाहणार आहेत. तर संपूर्ण तुमचं पहिलं नाव या ठिकाणी टाका, त्यानंतर तुमच्या वडिलाचं नाव टाका, त्यानंतर तुमचं आडनाव टाका. जशा प्रकारे आधार कार्डवर तुमचं नाव आहे तशा प्रकारे तुम्हाला टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर आधार कार्डचा क्रमांक टाका, त्यानंतर आधार कार्डचा परत एकदा क्रमांक या ठिकाणी तुम्ही एंटर करा. त्यानंतर जन्मतारीख तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. जन्मतारीख मित्रांनो 18 ते 60 वर्षापर्यंतचे उमेदवार या पदासाठी किंवा 18 ते 60 वर्षापर्यंतचे शेतकरी लाभार्थी या योजनेसाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात. या ठिकाणी पहा, 19 वर्ष वय, मी तुम्हाला डेमो म्हणून हा फॉर्म दाखवत आहे, तुम्हाला मी प्रॅक्टिकली दाखवत आहे. त्यानंतर पुरुष आहे, स्त्री आहे, तशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी एंटर करा. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर तुम्ही एंटर करू शकता. त्यानंतर तुमचा ईमेल ID जर असेल तर टाका. त्यानंतर तुम्ही दिव्यांग प्रवर्गात असेल तर येस करा. जर दिव्यांग प्रवर्ग असेल तर तुम्हाला 40% तरी दिव्यांगाची प्रवर्गी असणं गरजेचं आहे, म्हणजे तुम्ही 40% तरी तुमचं दिव्यांगत्व असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते, अन्यथा दिव्यांगाच्या प्रवर्गामधून ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येणार नाही. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा, त्यानंतर तुमचा तालुका निवडायचा, या ठिकाणी तुमचा तालुका निवडा. त्यानंतर तुमचं जे गाव असेल ते गाव या ठिकाणी टाईप करा. त्यानंतर तुमचा जात प्रवर्ग ॲटोमॅटिक या ठिकाणी येणार आहे, कारण का की ही योजना तर या ठिकाणी मित्रांनो तुमचा जात प्रवर्ग ॲटोमॅटिक येईल, कारण का की ही योजना भजकच्या अंतर्गत असणार आहे. त्यामध्ये तुमची जात कोणती आहे तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. धनगर असेल, अहिर असेल, धनगर असेल, जे कोणती तुमची जात असेल तुम्ही या ठिकाणी जात टाका. त्यानंतर तुमच्याकडे जात प्रमाणपत्र आहे का, रेशन कार्डचा नंबर टाका. त्यानंतर तुम्ही विवाहित आहेत का, अशा प्रकारे संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला फिलअप करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्या अपत्याची संख्या, एकूण किती अपत्य आहे त्याची संख्या तुम्हाला या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे.
नंतर तुमच्या बँकेचं नाव, तुमचा खाते क्रमांक, तुमचा IFSC खाते क्रमांक, जो तुमचा खाते क्रमांक आहे तर त्याचा IFSC code, त्यानंतर तुमची शाखा, त्यानंतर तुमचा पिन कोड, ही संपूर्ण माहिती काळजीपूर्वक तुम्हाला भरायची आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, अर्जदाराने एकूण कुटुंब संख्येतील स्वतःचे नाव वगळून इतर सदस्याची नावे भरावी. तर तुमच्या कुटुंब प्रमुख आहेत तुम्ही, तर तुमच्या कुटुंबातील एकूण सदस्याची नावे किती आहेत अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी एंटर करा. एंटर केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जे कुटुंब प्रमुख आहेत या ठिकाणी आपण 2 आकडा दिला आहे, तर या ठिकाणी त्या 2 सदस्याचं आधार कार्ड नंबर, त्यानंतर त्यांचं नाव, त्या ते पुरुष आहे, स्त्री आहेत अशी इन्फॉर्मेशन टाका, त्यांचं वय टाका. जर तुमच्या कुटुंबामध्ये जर 5 जण असतील, 4 जण असतील, तशा प्रकारे या ठिकाणी 4 कॉलम तुम्ही वाढवून घेऊ शकता, 3 कॉलम वाढवून घेऊ शकता. अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती भरा. त्यानंतर नियम व अटी मला मान्य आहेत या ऑप्शन तुम्ही क्लिक करून या ठिकाणी ही जी संपूर्ण माहिती आहे ती माहिती मी भरलेली बरोबर आहे असे की त्या चेकबॉक्सवर तुम्ही टिक मार्क करून सबमिट या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करून महामेष या योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करू शकता. जर तुमची प्राथमिक निवड झाली तर तुम्हाला तशा प्रकारचा SMS येईल. आपल्या यूट्यूब चॅनल सुद्धा आपण माहिती देणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. या योजनेसंदर्भात जर काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. अजून महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अपलोड करूया. आपल्या शेतकरी मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचा.